तर राम राम मंडळी, मी तुमचा लाडका सोपान टवले. जसं की आता तुम्हाला तर माहीतच आहे, आपण यूट्यूबवर नवीनच सुरुवात केली आणि आपण आता फर्स्ट टाइम असा यूट्यूबवर व्हिडिओ बनवालो, त्याच्यानं आपल्याला काहीच माहीत नाही यूट्यूबमध्ये. तरी पण माझ्याकडून जेवढे होईल तेवढं मी चांगलेच व्हिडिओ काढायचे प्रयत्न करील. तर चला मग आता जाऊ आपण आपल्या व्हिडिओ. आणि हो, आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या व्हिडिओला सुरुवात करू आपल्या शेतातल्या महादेवापासून. आणि असे आपण आपल्या कोठ्यापासून महादेवाची पिंड पण मांडलेली आहे बरं का. आणि लवकरच आपल्याला तिथं महादेवाला मंदिर बनवणं आहे बरं का. देव आपल्याला कधीच काहीच कमी पडू देत नाही भाऊ, मग आपण काऊन देवाचं कमी करायचं. आणि हे तर तुम्हाला माहितच आहे, हे आपलं कुबोटा पंचेचाळीस झिरो एक आणि मयावानी याला बी काही दम नसते भाऊ. तरी पण आपण ट्रॅक्टर काय सजवेल नाही बरं का, अजून याला सजव नाही. आता तर मला याच्यात पहिले पाणी भरणं बाकी टायर आहेत, कारण की आता नागटीचं सीझन जवळ आले. एकदा नागटी चालू झाली की मग आपल्या व्हिडिओ ताणत नाही भाऊ, मग दररोज व्हिडिओ येईल तुम्हाला. आणि आपल्या कोठ्यावर झाडाची तर काहीच कमी नाही भाऊ. आणि मी जर तुम्हाला झाडं दाखवायला गेलो तर पुरा दिवस जाईल भाऊ आपला झाडाचं. हे तर दोन कलमी आंब्याचे झाड मधात लावले भाऊ आपण लिंबोणीचं झाड. आणि यावर्षी या आंब्याला पण आंबे येतील बरं का. आणि हे आपल्या कोठ्यावर गुलाबाच्या फुलाचं झाड. आणि हो, आपल्या मोबाईलची काय तेवढी क्लिअरिटी येणार नाही बरं का, आपला मोबाईल काय तेवढा महागाचा नाही. आणि हे व्हिडिओ पाहून मला तुम्ही सांगा क्लिअरिटी कशी आली कशी नाही. हे आपल्या कोठ्यावर केळीचं झाड आणि केळं बी जनली बरं का आपली आता. आणि तुम्ही इंस्टाग्रामवर जसं प्रेम दिलं तसंच आपल्याला युट्यूबवर पण देऊन टाका. आणि या जगाला बी कळलं पाहिजे की एक मराठी माणूस काय करू शकतो. मग आजच्यासाठी एवढंच, भेटू पुढच्या व्हिडिओत. पप्प्या वाजव.
हर पल मेरे होठों पर तेरी ही बस कहानी है. हर पल मेरे होठों पर तेरी ही बस कहानी है. कहने वाले कहते.